आणि आम्ही एकनाथ षष्ठीच्या दिवशी आमच्या आका माऊलींचा कार्यक्रम आम्ही करत असतो आणि मागच्या वर्षी आम्ही इंदुरकर महाराजांना आणून एक रेकॉर्ड केलं होतं. त्याचप्रमाणे यावर्षी आमच्यामध्ये एक संकल्पना आली की एक रिंगण सोहळा करायचा त्या एकनाथ षष्ठीच्या निमित्ताने. आणि आमच्या गावचे पोलीस पाटील काशीनाथ का कांबळे यांनी याला मोठं योगदान देऊन याचा पूर्ण जिम्मेदार आपल्यावर घेऊन आज आम्ही अंकली या गावामध्ये आलेलो आहोत. आणि अंकली या गावामध्ये आम्ही आज हा विडा त्यांना देऊन चाललो आहोत की एकनाथ षष्ठीला अक्कामाऊलींच्या उत्सवाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि आमचं भाग्य आहे की असेच नवीन नवीन कार्यक्रम आम्ही एकना एकनाथ षष्ठी अक्कामाऊलीच्या कार्यक्रमाला करतो. आणि त्यामध्ये सर्वात मोठं आज आमची उपस्थिती आहे आमच्या कमिटीचे अध्यक्ष जे उदयान्ना गिरी हे आहेत. त्याप्रमाणे आमच्या गावचे माजी तंटामुक्तचे अध्यक्ष आहेत आणि याला मोठं योगदान करणारे किंवा ह्यो पूर्ण खर्च देणारे आमच्या गावचे पोलीस पाटील हे आमच्याबरोबर आहेत. आज अनेक उपस्थिती महत्वाची आहे की आमच्या गावचे बुजुर्ग ज्यांना आम्ही मसनुमामा म्हणतो, मसनू कृष्णा सुतार, हे आमच्या गोष्टीला विनंतीला मान देऊन ते पण हजर आहेत.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
एकनाथ षष्ठी जी वीस मार्चला आहे त्या वीस मार्चला हा कार्यक्रम घोषित होईल. तरी सर्वांनी आमच्या तालुक्यातील इतर तालुक्यातील उपस्थित राहून आमचा जसा इंदुरकर महाराजचा कार्यक्रम गाजवला होता तसाच हा सुद्धा कार्यक्रम गाजवावा हीच अपेक्षा ठेवतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आका माऊलींचा जय जयकार असो.